मित्रांनो, मी आज एक आपल्याला कहाणी सांगणार आहे. कहाणी अशी आहे की तुम्ही वाचली पण असेल, व्हिडिओ पाहिला पण असेल, तुम्हाला माहिती पण असेल. म्हणजे एक राजा असतो, प्रचंड श्रीमंत राजा असतो. त्या राजाने एक महाकाय अजगर पाळलेला असतो, खूप प्रचंड मोठा अजगर पाळलेला असतो त्या राजाने. त्या राजाचा आणि त्या अजगराचा एवढा संबंध प्रस्थापित झालेला असतो, तो राजा त्या अजगराशिवाय राहू शकत नाही. त्या अजगर पण ते राजाशिवाय राहू शकत नव्हतं. त्या अजगर कंटिन्यू ते राजासोबत असायचे, त्याच्या अंगा खांद्यावर सतत खेळायचे ते अजगर. एक दिवस काय झालं, ते अजगर काही खायना काही पेना काहीच होईना. ते राजाला चिंता पडली, भ्रांत पडली, अरे हे अजगर काहीच खायना राव, याला काय करा, कसं काय काही खात नसेल. तर त्या अजगरातला जो एक्सपर्ट असतो, सापाचा जो एक्सपर्ट असतो, तो एक्सपर्टला त्या राजाने बोलावलं. बोलून घ्या म्हणे त्याला, एक्सपर्ट असेल त्याला, ते अभ्यासू ज्ञानी असेल, ते वैद्य असेल कोणी, त्याला बोलून घ्या. त्याला बोलावण्यात आलं आणि त्याने त्या अजगराला पाहिलं, त्याला नेमकं काय झालं, त्याने चांगली चिकित्सा केली त्याची, त्याला कळलं याला नेमकं दुखणं काय झालं. त्याने त्या राजाला विचारलं, त्या वैद्याने, की हे जे अजगर आहे ते अजगर तुमच्या अंगा खांद्यावर खेळतं का? ते म्हणलं हा, हे माझ्या अंगा खांद्यावर खेळतं, दिवसभर मला सोडत नाही, रातभर मला सोडत नाही. त्याने असं का? म्हणे राजा, हे जे अजगर आहे ते अजगर तुम्हाला गिळण्याचा विचार करते, तुम्हाला खाण्याचा विचार करते, कारण ते त्याच्या पोटामध्ये जागा करून राहिले आता तुम्हाला गिळण्यासाठी, त्याच्यामुळे ते उपाशी राहते. तीन चार दिवस झाले ते उपाशी राहते, याचा अर्थ ते तुम्हाला गिळण्यासाठी प्रयत्न करणार आहे, गिळणार आहे तुम्हाला, ते खाणार आहे, याच्यासाठी ते उपाशी आहे. हे ऐकल्याच्या नंतर राजाच्या डोक्याची ढक्कनच उडून गेलं. अरे बापरे, हे मला खाण्यासाठी विचार करते. राजाने लगेच आज्ञा दिली सेवकाला, या अजगराला उचला आणि फॉरेस्टमध्ये जाऊ द्याला, वनामध्ये सोडून या. त्या अजगराला उचललं आणि वनामध्ये सोडून आलं. आता मित्रांनो, या गोष्टीतून एक तथ्य तुम्हाला कळलेलं असेल की आपणही दैनंदिन जीवन जगत असताना आपल्यासोबतही आपण असे काही अजगर पाळले आहेत, त्यांच्यावर आपण विश्वास ठेवलेला आहे, त्यांच्यावर आपण जीवापाड प्रेम करतो, ते आपल्यासोबत राहतात, ते आपल्याशी संलग्न असतात, परंतु ते आपल्यामध्येच राहून, आपल्यासोबत राहून, आपण त्यांच्यावर जीवापाड प्रेम करून, विश्वास ठेवून ते आपल्याला आपल्यासोबत राहून गिळण्याचा विचार करत असतात.
अशा अजगरापासून वेळच सावध राहा. उदाहरणार्थ तुम्ही म्हणता की आता हे कसं काय गिळतील आपल्याला. मला सांगा, काही काही जर आपल्या व्यवसायामध्ये भागीदार होतात, पार्टनर होतात, आपला व्यवसाय समजून घेतात, धंदा समजून घेतात, उद्योग समजून घेतात, एक दिवस आपल्या पाठीवर लात घालतात आणि आपल्याला हुसकून देतात आणि ते सगळं पॉवर पॅटर्न हातामध्ये घेतात. असे अजगर आपण पाळलेले आहेत. दुसरं उदाहरण देतो, आपण एखादा ड्रायव्हर गाडीवर ठेवतो, त्याला घरातल्या सगळ्या काही गोष्टी माहिती असतात. फोर व्हीलरवर ड्रायव्हर ठेवतो, त्याला सगळ्या घरातल्या गोष्टी माहिती असतात. त्याला आपण सांगत असतो की हे माझे मुलं आहेत, यांना शाळेत नेऊन सोड, शाळेतून घरी आणून घाल, सगळ्या गोष्टी त्याला माहिती असतात. तो ड्रायव्हर आपल्या घरातल्या सगळ्या गोष्टी माहिती करून घेतो आणि एक दिवस आपल्याच मुलाबाळांना ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे असे अजगर आपण सांभाळलेले आहेत. काही असे विकृत माणसं असतात, ते आपल्या घरी येतात, आपल्या घरातल्या सगळ्या गोष्टी माहिती राहतात त्यांना, आपल्याच घरी येतात. आपलीच आई असेल, आपलीच बहीण असेल, आपलीच मावशी असेल, आपलीच बायको असेल, तिच्यावर विकृत नजर ठेवतात आणि तिला पळून घेऊन जातात. अशी सुद्धा अजगर आपण सांभाळलेले आहेत, पाळलेले आहेत. एखादा भाऊ असतो, एखादा नातेवाईक असतो, त्याला आपण सगळ्या काही गोष्टी विश्वासाने सांगतो, त्याच्या नावावर एखादी प्रॉपर्टी करून देतो, तो दहा पाच वर्ष त्याच्या नावावर ठेवतो आणि आपण ज्यावेळेस म्हणतो की मला देऊन टाक ही प्रॉपर्टी, त्यावेळेस तो म्हणतो तुला सुईच्या टोका एवढा सुद्धा मी काही देणार नाही. तो आपल्याला लात घालतो आणि हुसकून देतो. म्हणजे असे काही अजगर आपण एकदम विश्वासाने पाळले, त्यांच्यापासून वेळीच सावध राहा, कारण ते अजगर आपल्या गिळण्यासाठी बसले आहेत. वेळीच ओळखा त्या अजगरांना आणि त्यांना ओळखून त्यांना काढते करा, नाहीतर आपला नाश आणि आपण उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, गोष्ट जर पटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.